सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे एकोणीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यानं ऑफिसमध्ये तन्वीला सगळं खरं खरं सांगितलं आणि सगळी चूक माझी आहे. इंद्राने त्या दिवशी माझी छेड काढली नव्हती मॉम, तू त्याला दोष देऊ नको असं म्हणून सगळं खरं खरं सांगितलं आणि चिडलेल्या तन्वीनं तिथेच सगळ्यांदेखत तिच्या कानाखाली दिल्या आणि ती केबिनमध्ये जाऊन डोकं पकडून बसली. आणि आर्यासुद्धा रडत रडत घरी निघून गेली. अर्जुन केबिनमध्ये आला आणि म्हणाला, तनू, are you okay? Tanvi आता डोकं पकडून जी मान खाली घालून बसली होती ती मान वर काढायला तयार नव्हती. अर्जुन तिच्याजवळ गेला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, तनू, मी काय म्हणतो, तू ठीक आहेस ना? आणि ती आता खूप रडायला लागली आणि म्हणाली, नाही अर्जुन, मी अजिबात ठीक नाही. मी अजिबात एक चांगली आईसुद्धा नाही. मला माफ कर अर्जुन, I am sorry. तू मला किती सांगत होता की डोळे उघडून विचार कर, पण मी तुझं ऐकलं नाही. मी माझ्या मुलीवर डोळे झाकून विश्वास ठेवला आणि ती मात्र मला फसवत होती. अर्जुन, मी तिच्यावर संस्कार करण्यात कुठे कमी पडले का रे? सांग ना अर्जुन, मी अजिबात एक चांगली आई नाही आणि आता तू याबद्दल मला तुला हवी ती शिक्षा देऊ शकतोस. अर्जुन तिचे दोन्ही हात पकडून म्हणाला, तनू, शिक्षा कशासाठी करायची मी तुला? आणि ऑलरेडी मी तुझ्यासोबत न बोलून तुला शिक्षा केलेलीच आहे. त्यामुळे मला आता तुला काहीच बोलायचं नाही. फक्त तुला सत्य कळावं इतकीच माझी इच्छा होती. इंद्रा चांगला मुलगा आहे हे मला माहीतच होतं आणि म्हणून आर्या खोटं बोलते हे मला कळत होतं आणि आता तुलाही ते कळालं आहे ना, मग झालं तर. आता डोळे पूस बरं. चल, आपल्याला निघायचं आहे ना, आपले क्लायंट वाट बघत असतील. आणि तन्वी डोळे पुसून सावरली. त्यांच्या त्या कॉमन रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आली आणि तन्वी, अर्जुन आणि इंद्रा तिघेही एका हॉटेलमध्ये एका विदेशी क्लायंटसोबत मीटिंगसाठी गेले. आणि आता इकडे विवेक बन्सलच्या ऑफिसमध्ये आर्यनला स्वतंत्र केबिन देण्यात आली होती आणि आर्यन विवेकच्या हाताखाली बिझनेस शिकत होता. तसं तर आर्यनला बिझनेस शिकायची काही गरज नव्हती, कारण त्याचं बिझनेस नॉलेज त्याच्या रक्तात होतं. आणि दुपारी विवेक आर्यनला म्हणाला, आर्यन, तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. आर्यन म्हणाला, बोला ना अंकल, काय झालं? विवेक म्हणाला, मला खरं तर परीबद्दल बोलायचं होतं आणि आता मी जास्त लपवाछपवी करणार नाही आर्यन, मी स्पष्टच बोलतो. परीबद्दल माझ्या डोक्यात तू होतास. मला तुम्हा दोघांची जोडी पसंत होती.
पण आता तुझ्या डॅडने तुझ्या आणि स्वीटीच्या एंगेजमेंटची घोषणा करून सगळ्यांनाच एक सुखद धक्का दिला आहे म्हणायचं. पण मी त्याबद्दल अजिबात नाराज नाही. तुम्हा दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे त्याबद्दल मी हॅपी आहे. पण काय आहे ना, परीचं आणि तुझं खूप छान बॉन्डिंग आहे म्हणून मला तसं वाटत होतं. आणि तुझ्या अस्मिता आंटीनं मला खूप छान समजावून सांगितलं आहे की बेस्ट फ्रेंड हा बेस्ट फ्रेंड असणंच किती योग्य असतं. आता हे सगळं ऐकलं आणि आर्यनला तर धक्काच बसला आणि तो म्हणाला, बट अंकल, मी परीविषयी कधी असा विचार केलाच नाही. अँड I am sure की तीसुद्धा मला फक्त तिचा बेस्ट फ्रेंड म्हणत असेल. अंकल, आम्हा दोघांच्याही मनात असं काहीच नाही. आमची फ्रेंडशिप प्युअर फ्रेंडशिप आहे. ती फक्त माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि बेस्ट फ्रेंडच राहील. आणि एक फ्रेंड म्हणून मला तिची फार फार गरज आहे. आणि विवेक म्हणाला, I know बेटा, तू इतकं स्पष्टीकरण द्यायची काही गरज नाही. मला तुमच्या प्रे प्युअर फ्रेंडशिपवर कधीच डाऊट नव्हता. आणि जर तुला वाईट वाटलं असेल माझ्या बोलण्यानं तर मला माफ कर. आणि तुला राग नाही ना आला मी हे बोललो म्हणून, तर I am sorry. आणि फ्रेंडशिप ही हजबंड वाईफच्या नातेपेक्षा खूप वरची असते हे मला अस्मितानं समजावून सांगितलेलं आहे. आणि बेटा, असं बोलून मला तुमच्या फ्रेंडशिपचा अपमान करायचा नव्हता. आणि आर्यन म्हणाला, अंकल सॉरी का म्हणताय? ॲक्च्युली चूक तुमची नाही. सगळ्याच तरुण मुला मुलींना आणि तिच्या घरच्यांना, मुलीच्या वडिलांना मुलगी वयात आली की जावयाचा शोध असतोच. आता हेच बघा ना, मी आणि डॅडसुद्धा प्रिन्सेससाठी मुलं बघतोय गुपचूप गुपचूप. त्यामुळे यात वाईट वाटून घेण्याचं काहीच कारण नाही. आणि विवेक म्हणाला, you are right Aryan. परीसाठी मी सुद्धा अशाच एका चांगल्या मुलाच्या शोधात आहे. ती खूप हट्टी आहे, अँग्री आहे. तिला समजून घेणारा, तिच्या कलाकलाने वागणारा तिला जोडीदार मिळावा असं मला वाटतं. तुला तर माहीतच आहे की ती किती हट्टी आहे आणि कशी आहे. पण तू यू एसला गेल्यापासून ती खूप एकटी पडली होती आणि खूप समजूतदार असल्यासारखी वाटते. आर्यन म्हणाला, अंकल, ती खूप शहाणी आहे आणि तिलासुद्धा तिचा योग्य सोलमेट नक्कीच मिळेल जो तिला समजून घेईल. आणि विवेक म्हणाला, आर्यन, तुझ्याशी बोलायला काहीच हरकत नाही, तो घरातलाच आहे. पण माझ्या नजरेत असा एक मुलगा आहे, त्याच्याशी बोलावं की नाही या द्विधा मनस्थितीत मी सापडलो आहे.
आर्यन म्हणाला, wow uncle, that's really nice. कोण आहे तो मुलगा? तुम्हाला पसंत आहे म्हणजे नक्कीच तो चांगला असणार. वाटलं तर मी बोलतो त्याच्याशी परीविषयी, तुम्ही फक्त त्याचं नाव सांगा. आणि विवेक म्हणाला, अरे तू त्याला चांगला ओळखतोस, इंद्रजित, इंद्रजित जाधव. आणि हे नाव ऐकलं तसं आर्यन गप्पच बसला. विवेक म्हणाला, आर्यन मला वाटतं की आता त्याचं आणि परीचं बॉन्डिंग खूप छान जमतंय. दोघेही एकमेकांसोबत हॅप्पी दिसतात. आणि वन मोर इम्पॉर्टंट थिंग, ते बेस्ट फ्रेंड नाहीत. असं म्हणून विवेक हसायला लागला. पण आर्यनला मात्र अजिबात हसायला आलं नाही. त्याच्या तर चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. आणि विवेक म्हणाला, इंद्रा हुशार आहे आणि त्यातही तुझ्या डॅडकडून तो बिझनेस शिकतोय म्हणजे त्याचं फ्युचर खूप ब्राईट आहे. आणि मला वाटतं की त्याच्याही एंगेजमेंटची अनाऊन्समेंट होण्या अगोदरच मला त्याच्याशी बोलायला पाहिजे. आणि आर्यन, तू परीचा बेस्ट फ्रेंड आहेस, मग तू त्याच्याशी बोलशील का? कारण इंद्रा तुझाही फ्रेंड आहे आणि परी तुझी फ्रेंड आहे. मग त्या दोघांचं बॉन्डिंग जुळवण्यासाठी मला असं वाटतं की तू मध्यस्थी करावी. बोल आर्यन, इतकं करशील ना माझ्यासाठी? मला आता वाट पाहायची नाही. आर्यन आता फक्त त्याच्याकडे बघत नव्हता. तो काय म्हणतोय हे आर्यनला ऐकायला आलं ऐकायला सुद्धा येत नव्हतं. तो फक्त त्याच्याकडे बघत होता. विवेक पुन्हा एकदा म्हणाला, आर्यन अरे मी काय म्हणतोय तू ऐकतोस ना? इंद्रा चांगला मुलगा आहे ना परीसाठी? आणि आर्यन भानावर येत म्हणाला, हो हो अंकल, इंद्रा नक्कीच चांगला मुलगा आहे, पण त्याचं जर इतर कोणावर प्रेम असेल तर तर काय करायचं? आणि हे ऐकून विवेक थोडा विचारात पडला आणि म्हणाला, आर्यन यू आर राईट, तसंही असू शकतं. आता मी सगळ्यात आधी परीला त्याच्याविषयी बोलतो आणि तिच्या मनात काय आहे हे जाणून घेतो, पण यात तुझी मदत मला नक्कीच लागेल आर्यन, आणि मला खात्री आहे की तू मला नक्की मदत करशील. आर्यन आता काहीच नाही बोलला. येस अंकल असं म्हणून तो विचार करायला लागला. आता आर्या घरी आली होती आणि ती खूप रडत होती. आणि आता जेव्हा संध्याकाळी तन्वी घरी येईल तेव्हा तिचं काय होईल काय माहीत, म्हणून ती थोडी घाबरलीच होती. पण तरीही आता काय होईल ते होईल, पण तिनं खरं बोलून टाकलं होतं. आता तन्वी आणि अर्जुन ऑफिस सुटल्यावर घरी निघाले होते. तन्वीचा मूड अजूनही ऑफच होता. तिला खरं तर इंद्राच्या नजरेला नजर मिळवण्याची खूप लाज वाटत होती. आणि अर्जुन म्हणाला, तनू आता घरी गेल्यावर तू प्रिन्सेसला काहीच बोलायचं नाही. तिला जितकी शिक्षा केली तितकी भरपूर झाली. आणि तन्वी अर्जुनला निक्षून सांगत म्हणाली, नाही अर्जुन, तिची शिक्षा अजून पूर्ण झाली नाही आणि तू आम्हा दोघींच्या मध्ये अजिबात पडणार नाहीस. अर्जुन म्हणाला, तनू अगं. तशी तन्वी त्याचा हात पकडून म्हणाली, अर्जुन प्लीज, आता तुला माझी शपथ आहे, तू तिची बाजू घ्यायची नाहीस. मी तिची बाजू घेतली आणि माझी चूक झाली, आता ती चूक तू करू नकोस. आता बोलता बोलता गाडी घरी आली आणि तन्वी खूप फास्ट गाडीतून उतरली आणि पळतच घरामध्ये गेली आणि आर्या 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 पटकन खाली ये अशी म्हणून तन्वी खूप जोरात ओरडली. अर्जुन तिला अजूनही समजावतच होता, पण तन्वी आता कोणाचं ऐकणार नव्हती. इतक्यात आर्यन सुद्धा पाठीमागून आला. त्याला तर काहीच कळेना की मॉम इतकी का चिडली आहे. तो अर्जुनला म्हणाला, डॅड काय झालं, मॉम इतकी का चिडली आहे? अर्जुन त्याला म्हणाला, टायगर, आज फायनली प्रिन्सेसने कबूल केलं की तिने इंद्रावर खोटा आरोप केला होता, ते सुद्धा ऑफिसमध्ये येऊन. आज ती ऑफिसमध्ये आली होती आणि तिने तुझ्या मॉमला ती खोटं बोलली हे सांगितलं आणि म्हणून तुझी मॉम चिडली आहे. आणि आर्यन सुद्धा आता हे सगळं ऐकून चकितच झाला आणि म्हणाला, what dad, चक्क प्रिन्सेसने असं केलं? अहो ती तर कोणाला काही कळू नये म्हणून किती नाटक करत होती आणि अचानक ती अशी सत्यवादी कशी झाली? तन्वी आर्यनला म्हणाली, म्हणजे आर्यन तुला सुद्धा हे माहीत होतं ना की ती खोटं बोलत आहे, तरीही तू मला काहीच बोलला नाहीस? आणि आर्यन म्हणाला, मॉम आता तुला डॅड इतकं सांगत होते तरीही तू त्यांचा विश्वास करत नव्हतीस, मग माझा कसा विश्वास करणार होतीस? आणि तन्वी विचार करून म्हणाली, yes Aryan, you are right. मीच मूर्ख होते जे त्या बावळट मुलीचं खरं मानून बसले आणि इंद्रासारख्या चांगल्या मुलावर डाऊट घेतला. आता तर मला ना त्याच्याशी नजर मिळवण्याची सुद्धा लाज वाटत आहे. असं म्हणून तन्वीने पुन्हा एकदा जोरात हाक मारली, आर्या खाली ये, नाहीतर मी वर आले तर त्याचे परिणाम चांगले होणार नाहीत. तशी आर्या घाबरत खाली आली आणि तन्वी समोर येऊन उभा राहिली. आणि तन्वी आता उरला सुरला तिच्यावरचा राग काढणारच होती आणि हात उगारणार, इतक्यात अर्जुनने तिचा हात पकडला आणि म्हणाला, तनू बास ना आता, तरुण मुलीवर हात उचलतेस याचं भान ठेव. तन्वी म्हणाली, अर्जुन मी भान ठेवायची नाही, आता हिला भानावर आणण्याची वेळ झाली आहे. अरे हिच्या अशा खोट्या बोलण्यामुळे किती फरक पडतो आणि काय परिणाम होऊ शकतो हे कळतंय का हिला? माझा हिच्यावरचा विश्वास तर उडालाच आहे आता. एक मुलगी म्हणून मी हिला प्रोटेक्ट करत होते. मुलींच्या बाबतीत होणारा अन्याय मी सहन करू शकत नाही.
आणि म्हणून मला ही जे काही बोलली ते खरं वाटलं. पण हिला काहीच वाटलं नाही रे त्याच्यावर खोटा आरोप करायला. त्या पार्टीमध्ये किती खोटे अश्रू ढाळत होती, जे मला अत्यंत खरं वाटले. ड्रामेबाजी करण्यात तर हिनं मास्टरी मिळवली आहे. आणि काय ग मूर्ख मुली, आता तरी तुला खरं का बोलावंसं वाटलं ते सांगशील का? आता तुला तो अचानक चांगला वाटायला लागला का? अगं तुझ्या अशा वागण्यामुळे आपल्या आईवडिलांची समाजासमोर, सगळ्या फॅमिलीसमोर, सगळ्या मित्रांसमोर काय इज्जत राहील याचा तरी विचार करायचा. आणि उद्या खरंच जर एखाद्या मुलीची एखाद्या मुलानं छेड काढली तर आम्हाला विश्वास बसेल का? बोल. आणि इतर कोणाची कशाला, उद्या तुझीच जर एखाद्याने छेड काढली तर कशावरून तू खरं बोलतेस हे आम्ही मानायचं? आत्ताही तो बिचारा इंद्रा खरंच चांगला मुलगा आहे म्हणून त्याने मला त्याची माफीसुद्धा मागू दिली नाही. त्याच्याऐवजी इतर कोणता मुलगा असता तर मी त्याचा किती इन्सल्ट केला त्याबद्दल त्यानं मला किती जाब विचारला असता. तुला या गोष्टीचं गांभीर्य बहुतेक समजत नाही, कारण तितकी तुला अक्कल नाही म्हणून तू इतकी बालिशपणे वागतेस. आता गप्प का बसलीस? बोल ना जे तुला बोलायचं आहे ते. आर्या आता काहीच बोलत नव्हती, फक्त रडत होती. आता आर्यनने तन्वीच्या खांद्याला पकडलं आणि तिला सोफ्यावर बसवून तिच्या पायात बसला आणि म्हणाला, मॉम जस्ट चिल, दे ना सोडून, झाली तिच्याकडून चूक. आता यापुढे प्रिन्सेस असं करणार नाही, हो ना प्रिन्सेस? आणि आर्या म्हणाली, हो मॉम, मी यापुढे असं कधीच करणार नाही, I am sorry असं म्हणून पुन्हा वर निघाली. तन्वी म्हणाली, आर्या थांब, मी तुला वर जायला सांगितलेलं नाही. तरीही आर्या वरती निघून गेली आणि तिच्या अशा वागण्यानं तन्वी तर पूर्ण शॉक झाली आणि ती सुद्धा वैतागून बेडरूममध्ये निघून गेली. आता डिनर करताना सुद्धा आर्या आणि तन्वी गप्प गप्पच होत्या. अर्जुन आणि आर्यनच दोघींनाही सांभाळून घेत होते. मग रात्री आर्यन बेडरूममध्ये होता. आजही तन्वीला झोप येत नव्हती, पण अर्जुनने कशीबशी तिला समजावून मिठीत घेतली आणि झोप लावली झोपी लावली. आणि इतक्यात त्याला इंद्राचा फोन आला आणि तो म्हणाला, आर्या तुझी सिस्टर ओके आहे ना? आणि तुला समजलं का आज ती ऑफिसमध्ये आली होती आणि अरे तिनं काय काय केलं ऑफिसमध्ये? आर्यन म्हणाला, हो इंद्रा, मला डॅडने सगळं सांगितलं. आणि इंद्रा म्हणाला, घरी आल्यावर मॅमने तुझ्या बहिणीला पुन्हा सुनावलं का रे? आर्यन म्हणाला, ते तर होणारच रे आता, तिचा राग जाईपर्यंत, तिचं मन शांत होईपर्यंत ती थांबत नसते. इंद्रा म्हणाला, पण आता तुझी बहीण अशी अचानक खरी कशी बोलली रे?
नक्की तिच्या मनामध्ये आहे तरी काय? आणि आर्यन म्हणाला, इंद्रा तुला काय वाटतं, काय असेल तिच्या मनात तुझ्याबद्दल? इंद्रा खांदे उडवीत म्हणाला, गॉड नोज. आजपर्यंत तरी मी माझ्याबद्दल तिच्या मनात, डोळ्यात, चेहऱ्यावर फक्त राग पाहिला आहे. आणि आता असं वागून ती पुन्हा कोणती नवीन खेळी खेळते हे सुद्धा देवालाच माहीत. आणि आता आर्यन विचार करायला लागला. आता आर्याने खरं बोलून एक प्रकारे सुरुवात केली होती इंद्राच्या मनात जागा निर्माण करायला, असं काही असेल का? पण आता तिच्यावर कोणाचा विश्वास बसतच नव्हता की ती इतक्या लवकर सरळ होऊ शकते. आणि कसं होणार तिचं आणि तिच्या भविष्याचं, असा विचार करत आर्यन बसला. पण आता विवेक अंकल जे काही बोलले होते दुपारी त्याचंसुद्धा आर्यनला टेन्शन आलं होतं. आर्या आणि इंद्रा या दोघांना जर एकमेकांबद्दल काही वाटत नसेल आणि परीला जर वाटत असेल आणि इंद्रा तिच्याकडे अट्रॅक्ट झाला तर मी काही करू शकत नाही. शेवटी ज्याची त्याची इच्छा असते, आपला लाईफ पार्टनर कोण असावा हे त्यानं ठरवायचं असतं. अजून तरी इंद्राच्या आयुष्यात कोणतीच मुलगी आली नाही हे तर आर्यनला माहीत होतं. पण त्याच्या आयुष्यात येणारी पहिली मुलगी जर परी असेल तर? आणि आज आर्यानं असं वागून नक्की काय सांगायचं तिला? पण ती स्पष्ट बोलल्याशिवाय तिच्या मनात काय आहे हे कळणार नाही. आणि तिचा स्वभाव बघता आर्या आता मनात खूप काही साठवून ठेवायला लागली आहे हे आर्यनला माहीत झालं होतं. मग दोघांनीही फोन ठेवला. इतक्यात परीनं इंद्राला फोन केला आणि त्याच्याशी गप्पा मारत होती, हसत होती. हल्ली त्या दोघांचे फोन वाढले होते. इंद्राला सुद्धा तिची कंपनी खूप आवडत होती. आणि विवेक तिच्या बेडरूममध्ये गेला आणि ओके बाय असं म्हणून परीनं फोन ठेवला. आणि विवेक म्हणाला, परी कोणाशी बोलत होतीस बेटा? परी म्हणाली, डॅड इंद्रा होता. आता चिकूला तर माझ्याशी बोलायला वेळच नाही, तो तर एंगेज झाला आहे ना ऑफिसमध्ये आणि स्वीटीसोबत. मग इंद्रासोबत बोलत होते. आणि विवेक म्हणाला, परी तुला इंद्रा आवडतो का? आणि त्याच्या अचानक असा प्रश्न विचारण्याने परी थोडी शांत बसली. विवेक म्हणाला, परी तू माझ्याशी सगळं खरं खरं बोलू शकतेस? आणि परी म्हणाली, डॅड खरं सांगायचं तर हो, त्याची कंपनी मला आवडते, तो खूप चांगला मुलगा आहे. पण आर्याने त्याच्यावर असा का आरोप ठेवला काय माहीत. विवेक म्हणाला, तिचं सोड, तिचा विचार तू करू नकोस, तुला काय वाटतं ते सांग. परी म्हणाली, डॅड तुम्हाला तो आवडतो का? विवेक म्हणाला, मुलगा तसा चांगला आहे, पण सगळं तुझ्यावर डिपेंड आहे. आपण तू जे म्हणशील तेच करू, मी तुझ्यावर कसलीही जोर जबरदस्ती करणार नाही. आणि परी म्हणाली, okay dad, thank you so much.
मला माझी चॉईस निवडण्याची संधी दिल्याबद्दल. विवेक म्हणाला, मग पटकन मला काय असेल ते तुझ्या मनात ते सांग. परी म्हणाली, डॅड. अहो तसं काहीच नाही. आम्ही फक्त चांगले मित्र आहोत आणि इतका पुढचा विचार मी अजून केलाच नाही आणि मला विचार करायचा सुद्धा नाही. आणि जर तसं काही असेलच तर मी सगळ्यात आधी तुम्हाला सांगणार. विवेक हसला आणि म्हणाला, चूक. मला माहीत आहे तू सगळ्यात आधी तुझ्या बेस्ट फ्रेंड आर्यनला सांगणार. परी खूप हसली आणि म्हणाली, हो डॅड, मी सगळ्यात आधी त्याला सांगणार आणि मग तुम्हाला सांगणार. विवेक म्हणाला, ओके, जशी तुझी मर्जी, गुड नाईट. असं म्हणून तो झोपायला गेला. आणि आता इंद्राला मात्र आर्याबद्दल थोडी काळजीच वाटत होती. अख्ख्या स्टाफसमोर तिचा असा अपमान झाला होता. स्वतःच्याच आईनं तिच्या कानाखाली वाजवल्या होत्या आणि तिला काय वाटलं असेल, किती लाजिरवाणं वाटलं असेल याचा तो अंदाज घेत होता. पण तिने तर हे असं ऑफिसमध्ये येऊन सांगण्याची काय गरज होती का? ती ते घरीसुद्धा बोलू शकली असती. आणि घरातल्या घरात जो काही तमाशा होणार होता तो झाला असता. आणि आता त्याला आर्याबद्दल सहानुभूती वाटायला लागली. तिला मेसेज करावा का, फोन करावा का असं त्याला वाटलं. पण त्यानं आता या घटनेनंतर तिच्याशी जास्त कॉन्टॅक्ट ठेवायलाच नको असं समजलं आणि शांत बसला. आणि आता असेच काही दिवस गेले. जो तो आपल्या कामात गुंतला होता. बघता बघता फ्रेंडशिप डे आला होता आणि याच महिन्यात आता आर्याचा बर्थडे सुद्धा होता. आता इंद्राच्या घराची सकाळी सकाळी सगळ्यात आधी बेल वाजली. नोकराने दरवाजा उघडला तर त्याच्या दारात डिलिव्हरी बॉय होता आणि त्यानं एक बॉक्स इंद्रासाठी जो आला होता तो कलेक्ट केला. नोकराने तो इंद्राला दिला आणि इंद्रा खूप चकित झाला की याच्यावर तर कोणाचं नावही दिसत नव्हतं, मग हा बॉक्स मला कोणी पाठवला असेल असं त्याला वाटलं. त्यानं तो बॉक्स ओपन करून पाहिला आणि त्याच्यामध्ये हॅपी फ्रेंडशिप डे, इंद्रा तू माझ्याशी मैत्री करशील का असा मेसेज केला होता. खूप सगळे ग्रीटिंग्स कार्ड होते आणि नाव मात्र कोणाचंच नव्हतं. आणि इंद्रा तर पूर्ण कोड्यात पडला. आता माझ्याशी मैत्री कोणाला करू वाटत असेल हे त्याला समजेना. असेच आठ दिवस गेले, पण त्या आठ दिवसात रोज इंद्राच्या घरी काही ना काही गिफ्ट यायचं, ते सुद्धा त्याच्यावर नाव नसलेलं. आणि त्या भेटवस्तूंनी इंद्रा तर पूर्ण चक्रावून गेला. त्यात कधी पेन असायचं, कधी शर्ट असायचा, कधी ब्रेसलेट असायचं, कधी ब्लॅक गॉगल, तर कधी टाय, तर कधी किचन असायचं आणि अशाच वेगवेगळ्या वस्तू असायच्या. आणि इंद्रा आज ते सगळं समोर मांडून बसला आणि म्हणाला, ओ my God, ही कोण आहे जी माझ्याशी फ्रेंडशिप करण्यासाठी इतकी उतावळी झाली आहे? पण आता मी हिला माझा होकार नकार कळवू तरी कसा आणि कुठे? तिला तर तिचा फोन नंबर किंवा ॲड्रेससुद्धा याच्यावर लिहि लिहिला नाही.
आणि मी तिला ओळखू तरी कसा? असं म्हणून त्यानं डोक्याला हात लावला आणि ते सगळं एका बॉक्समध्ये भरलं आणि त्या बॉक्सकडे एकटक कौतुकानं बघत बसला. आणि ही आहे तरी कोण? तिला लवकरात लवकर शोधलंच पाहिजे, कारण तिने आता माझी रात्रीची झोप उडवली आहे. असं म्हणून इंद्रा हसून झोपायला गेला.